आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मी Marathi Bhakti परिवारात स्वागत करतोय. 2024मध्ये 5 ऑगस्ट 2024 रोजी मुख्य श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. यामध्ये पहिला श्रावण सोमवार हा 5 ऑगस्ट 2024 सोमवारच्या दिवशी आलेला आहे. या निज श्रावण महिन्यामध्ये एकूण 5 श्रावणी सोमवार आलेले आहेत. प्रत्येक सोमवारी वाहिल्या जाणाऱ्या शिवामुठीचे महत्त्वही अत्यंत वेगळे आहे. या व्हिडिओमध्ये आपण शिवपूजन करताना शिवामुठ कोणी अर्पण करावी, कशा पद्धतीने अर्पण करावी, किती वेळा अर्पण करावी, महादेवांना प्रिय असलेले धान्य कुठले, ते अर्पण केल्यानंतर त्याचे काय फळ मिळते, अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला शिवामुठीबद्दल कोणतीही तक्रार मनामध्ये राहणार नाही. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत राहा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला सुरुवात करूया. 2024मध्ये श्रावणी सोमवार जो आहे तो 5 ऑगस्ट 2024 सोमवारच्या दिवशी आहे. यानंतर दुसरा जो श्रावणी सोमवार आहे तो 12 ऑगस्ट, तर तिसरा जो श्रावण सोमवार आहे तो 19 ऑगस्ट, त्यानंतर 26 ऑगस्ट आणि शेवटचा जो पाचवा सोमवार असणार आहे तो 2 सप्टेंबरला आलेला आहे. प्रत्येक सोमवारी महादेवावरती वाहिल्या जाणाऱ्या शिवामुठीचे महत्त्व वेगळे आहे. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या वेळेस तीळ, तिसऱ्या वेळेस मूग, चौथ्या वेळेस जव आणि पाचव्या वेळेस सातू ही शिवामुठ वाहण्याची पद्धत आहे. पाचव्या जो श्रावणी सोमवार आहे यामध्ये आपण जे शिवामुठ आहे ती सातू आहे. श्रावण महिना महादेवांना अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे आपण या सोमवारी महादेवांची अत्यंत आनंदाने पूजा करत असतो. महादेवांना जल आणि अभिषेक अत्यंत प्रिय आहेत. तर श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी महादेवावरती शिवामुठ अर्पण केली जाते. श्रावणातील प्रत्येक सोमवारी महादेवांचे पूजन करून शिवजींना शिवामुठ अर्पण करावी. तुम्हाला शक्य असेल तर श्रावण सोमवारी मंदिरात जाऊन तुम्ही शिवलिंगावरती ही शिवामुठ अर्पण करावी. मात्र काही कारणाने जर आपल्याला मंदिरात जाता येत नसेल तर तुम्ही घरामध्ये सुद्धा शिवलिंगावरती ही शिवामुठ अर्पण करू शकता. आणि जर आपल्या घरामध्ये शिवलिंग नसेल तर शिवामुठ आपण माती पार्थिव शिवलिंग तयार करायचे आहे मातीचे आणि त्यावरती देखील शिवामुठ अर्पण करायचे आहे. शिवामुठ अर्पण करण्यापूर्वी जर आपण मंदिरात जाणार असाल तर आपण शिवजींची षोडशोपचारे पूजा करायची आहे. ओम नमः शिवाय मंत्र म्हणायचा आहे. गंध, धूप, दीप अर्पण करायचा आहे आणि पूजा झाल्यानंतर महादेवांना पूजा अर्पण करायची आहे. आणि जरी घरी तुम्ही शिवलिंगावरती शिवामुठ अर्पण करणार असाल तर शिवलिंगाची पूजा आधी करून घ्यावी. शिवलिंगावरती स्वच्छ पाण्याचा, गंगाजलाचा अभिषेक करून मग शिवलिंगाची पूजा करावी. शिवलिंगाला भस्म, चंदन, पांढरी फुले, बेलपत्र व्हायचे आहे आणि नंतर मग शिवलिंगावरती शिवामुठ अर्पण करायची आहे. शिवामुठीचे व्रत हे विवाहानंतर पहिली 5 वर्ष श्रावण सोमवारी केलं जातं. श्रावण महिन्यात येणाऱ्या 4 या 5 सोमवारी 5 प्रकारचे धान्य अर्पण करायचे आहे. तसे तर तुम्ही प्रत्येक वर्षी श्रावण महिन्यामध्ये शिवामूठ अर्पण करू शकता. शिवामूठ ही स्त्री, पुरुष, अविवाहित मुले, मुली कोणीही वाहू शकतं किंवा ज्या स्त्रिया गर्भवती आहेत त्यासुद्धा ही शिवामूठ अर्पण करू शकतात. पहिल्या सोमवारी तांदूळ घ्यायचे आहेत आपल्याला. एका वेळी पूर्ण मूठभर धान्य घ्यायचं आहे आणि शक्य असेल तर त्यावर पाणी घ्यायचं, धान्य ओलं करायचं आहे आणि ओम नमः शिवाय म्हणत हे धान्य महादेवांना अर्पण करायचे आहे. धान्य मूठ ही उभी धरून व्हावी आणि धान्य अर्पण करताना मुठीवरती हळूवार पाणी सोडावे. धान्य ओले करून अर्पण करत असताना एक शिवामुठेचा मंत्र म्हणावा. शिवा शिवा महादेवा, माझी शिवामुठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण करा देवा, असे 3 वेळा म्हणावे. अशा पद्धतीने क्रमाने 3 वेळा शिवामूठ अर्पण करायची आहे. आता बरेच जण म्हणतील की शिवामूठ एक वेळा अर्पण केली तरी चालेल का? पण एक वेळा अर्पण केली तरी काही हरकत नाही, परंतु शिवजींना 3 ही संख्या अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे आपण क्रमाने 3 वेळा ही शिवामूठ अर्पण करावी. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या वेळेस तीळ म्हणून शिवामूठ व्हायची आहे. शक्यतो शिवामूठ वाहताना पांढरे तीळच वापरावे. तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या वेळेस जवस किंवा जव आणि पाचव्या वेळेस सातू आपल्याला व्हायचे आहेत. जर स्त्रियांना एखाद्या श्रावणी सोमवारी अडचण आली तर त्यांनी त्या दिवशी शिवामूठ वाहू नये, मात्र उपवास नक्कीच करावा. शिवामूठ ही आपण वेगवेगळ्या संकल्पासाठी सुद्धा शिवजींची पूजा करून वाहू शकता. कुमारी कन्या जर असेल तर तिने विवाहाचा संकल्प घेऊन शिवामूठ अर्पण करू शकता. तसेच सौभाग्यवती स्त्रिया सौभाग्याचे रक्षण करण्यासाठी हे धान्य अर्पण करू शकतात. अनेक जण संतती प्राप्तीसाठी देखील शिवजींना शिवामूठ अर्पण करू शकता. ऐश्वर्य प्राप्तीसाठी सुद्धा आपण शिवजींना शिवमूठ अर्पण करू शकता. सोमवारी उपवास जरूर करावा. तसेही प्रत्येक व्यक्तीने किमान श्रावणी सोमवारचे जे 5 सोमवार असतील तेवढे उपवास नक्कीच करावेत. शिवजींचे पूजन जरूर करावे. शिवजींचे पूजन करत असताना जे काही आपले संकल्प आहेत ते शीघ्रगतीने पूर्ण व्हावेत यासाठी आपली श्रद्धा आणि भक्ती शिवजींवरती अत्यंत दृढ भावनेने ठेवावी. कारण शिव हे अर्थातच शिवांचा अर्थच जो आहे तो कल्याणकारी आहे. देव, दानव, दैत्य या सर्वांना आणि मानवाला सुद्धा शिवजींनी अत्यंत अनेकदा वरदान दिलेले आहेत, त्यामुळे त्यांना भोलेनाथ म्हटले जाते. या भोलेनाथांचा पवित्र असा हा सोमवार आणि श्रावणातला सोमवार यावेळी केलेले हे शिवामुठीचे व्रत अत्यंत सफल आणि शीघ्रतेने इच्छित फळ प्रदान करणारे असते. या शिवामुठीची कथा पण आहे, ती देखील आपण देवालयात महादेवाच्या तिथे जाऊन वाचू शकता.
जर गर्दी असेल तर, जागा उपलब्ध नसेल तर आपण शांतपणे घरी येऊन सुद्धा आपल्या देवासमोर ही कथा श्रवण करू शकता, वाचू शकता. श्रावणात जसे महादेवांचा अभिषेक करण्याचे महत्त्व आहे तितकेच महत्त्व शिवामूठ करण्याचे देखील आहे. त्यामुळे शिवामूठ आपण नक्कीच व्हावी. शिवामूठ घरी आपण अर्पण केली असेल तर दुसऱ्या दिवशी ते धान्य गाईला खाऊ घालावे किंवा श्रावणी सोमवारी कोणालाही काही अडचण असली तर पूजा करू शकत नसाल तर शिवामूठ न वाहता उपवास मात्र नक्की करावा. अडचण काळात शिवामूठ अर्पण करू नये. अशा प्रकारे आपण या शिवामूठ व्रताचे पूजन या श्रावणातल्या सोमवारी करावे. तसेच आपले त्यातून मानसिक, लौकिक आणि पारलौकिक इच्छांची देखील पूर्तता व्हावी अशी भगवान महादेवांना प्रार्थना करावी. अशा प्रकारे श्रोते, मी तुम्हाला शिवामुठीबद्दल या व्हिडिओमध्ये भरपूर माहिती दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. ओम नमः शिवाय.